जमीयत उलेमाच्या प्रतिनिधी मंडळाने पोलीस अधीक्षकांची घेतली भेट, कायद्याच्या सर्वोच्चतेवर भर. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या खांबावर लावलेल्या हिरव्या झेंड्याला मुद्दाम वादाचा विषय बनवून शांतताप्रिय समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न. गायीच्या कत्तलीशी संबंधित व्हिडिओ व्हायरल आणि अपमानास्पद शब्दांचा वापर झाल्याबाबत घटनेचा जाहीर निषेध केला. आज दिनांक दहा बुधवारी रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात गेल्या काही दिवसापासून शांतता आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचे कटकारस्थान सुरू असताना जमीयत उलेमा जालना यांच्या प्रतिनिधी मंडळाने काल दिनांक नऊ रोजी संध्याकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन कायदा व सुव्यवस्था तसेच राजकीय सलोखा अबाधित राखण्यासाठी चर्चा केली. ही भेट काझी ए शरीयत मुफ्ती अब्दुल रहमान यांच्या निर्देशानुसार घेण्यात आली. प्रतिनिधी मंडळाने गायीच्या कत्तलीशी संबंधित व्हिडिओ व्हायरल झाल्याबाबत आणि अपमानास्पद शब्दांचा वापर झाल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत घटनेचा निषेध केला आहे. तसेच काही राजकीय नेत्यांकडून या मुद्द्यांना निवडणूक फायद्यासाठी चालना देऊन समाजा समाजात वैमनस्य निर्माण करण्याचा कटाकडेही लक्ष वेधले. जमीयत उलेमा यांनी म्हटलं की धार्मिक भावना भडकवण्याचे प्रयत्न नवे नाहीत. याआधीही मस्जिदीवर गुलाल फेकणं तसेच पैगंबर ए इस्लाम हजरत मोहम्मद यांच्याबाबत आक्षेपार्ह शब्दांचा वापर करण्यात आला होता. तरीही तरीही संघटनेनं कधीही संपूर्ण समाजाला लक्ष्य केलं नाही किंवा कायद्याबाहेर जाऊन शिक्षा मागितली नाही. महावीर चौकात हिरव्या झेंड्याच्या प्रकरणात प्रतिनिधी मंडळाने सांगितलं की मुस्लिम समाजाने पैगंबर ए इस्लाम यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त काढण्यात येणारा जुलूस स्थगित करून नंतर रद्द केला, जेणेकरून समाजात शांतता राखली जाईल व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील. त्यानंतरही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या खांबावर लावलेल्या झेंड्याला मुद्दाम वादाचा विषय बनवून शांतताप्रिय समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आला, हे चुकीचं आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी शिष्टमंडळाशी संवाद साधताना स्पष्ट केलं की झेंडा पोलिसांच्या कॅमेऱ्याच्या खांबावर लावला गेला होता, इतर कोणत्याही स्तंभावर नव्हता. त्यांनी आश्वासन दिलं की आतापर्यंत पोलिसांनी कोणत्याही दबावाखाली कारवाई केलेली नाही आणि पुढेही दबावात येऊन पोलीस कारवाई करणार नाही. निर्दोषांना शिक्षा होणार नाही, जे काही होईल ते कायद्याच्या चौकटीत राहूनच होईल, असं ते म्हणाले. पोलीस अधीक्षक यांनी जमीयत उलेमा आणि मुस्लिम समाजाच्या कायदा सुव्यवस्थेला राखण्यातल्या योगदानाचं कौतुक केलं आणि पुढेही सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. प्रतिनिधी मंडळात शहर जालना जमीयत उलेमा अध्यक्ष मुफ्ती फहीम, महासचिव मुफ्ती फारूक, मुफ्ती सोहेल, मुफ्ती युसुफ, वसीम शेख, हाजी अब्दुल हमीद, हाजी शकील, सलीमभाई, बदर चाऊ, सरदार खान आणि अब्दुल रफूफ यांचा समावेश होता. जमीयत उलेमा जालना यांनी नागरिकांना आवाहन केलं की येणाऱ्या महिन्यात संपर्कात राहा. राजकीय स्वार्थासाठी काही लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात, त्यामुळे कोणाच्या बहकाव्याला बळी पडू नका ना उकसणुकीला बळी जाऊन उतावळेपणाने प्रतिक्रिया देऊ नका. समाजातील जबाबदार लोकांनी आपल्या परिसरात चौकस राहून शांतता राखावी आणि परिस्थिती गंभीर असल्यास तातडीने शहरातील जबाबदारांना कळवून सामूहिक पद्धतीने परिस्थितीला सामोरं जावं, असं आवाहन करण्यात आलं आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. काज़ी शरीयत ज़िला जालना मुफ्ती अब्दुल रहमान साहब के हुक्म पर जमीयत उलमा जालना शहर के एक मुवक्कर वफ्द ने आज ज़िला एस पी साहब से शहर के लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल को लेकर तबादला ख़याल किया, चर्चा की ओरली, और इस मौके पर साहब ने भी ये यकीन दहानी कराई और जमीयत उलमा ने भी एस पी साहब से ज़िला लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल को काबू में रखने के लिए अपने सहयोग का यकीन दिलाया और मिली जुली चर्चा में यही बात सामने आई कि ये छः आठ महीने चूँकि इलेक्शन का मौका है, इसलिए ऐसी चीज़ें हो सकती है जिससे समाज में तनाव फैले, लेकिन ज़िम्मेदारान की ज़िम्मेदारी है कि वो वक्त की नज़ाकत को समझते हुए अपने अमन अमान को, शहर के अमन अमान को बाकी रखने के लिए कोशिश करें और कोई ऐसी घटना ना होने दे और हो भी जाए तो एक्शन रिएक्शन ना करे और समाज के ज़िम्मेदारान से रब्त में रहे और कानून पर विश्वास रखें.